लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
रात्रीच्या वेळी अनोळखी इसमाला लिफ्ट देणं अँथोनी साळवे यांना चांगलंच महागात पडलेलं होतं. या इसमानं आपल्या साथीदाराच्या मदतीनं पासष्ट वर्षीय अँथोनी साळवे यांची लूट केलेली होती. सेंट अन्ना हाऊस चर्च परिसरात हा प्रकार रात्रीच्या सुमारास घडलेला होता. अँथोनी साळवे यांच्या फिर्यादीवरून उपनगर पोलीस ठाण्यात जबरी लुटीचा गुन्हा दाखल झालेला होता. दरम्यान त्रेपन्न हजाराचा मुद्देमाल या दोघा जणांनी लुटून नेलेला होता. तसेच अँथोनी साळवे यांना जबर मारहाण करण्यात आलेली होती. गुंडाविरोधी पथकानं या दोघांना ताब्यात घेतलेलं आहे. बावीस वर्ष अनिल इंगळे आणि चोवीस वर्ष अभिषेक चौगुले या दोघांना पोलिसांनी मोठ्या शिताफीनं ताब्यात घेतलेलं आहे. नाशिक रोड पोलीस स्टेशन परिसरातून त्यांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. त्यांच्याकडे गुन्ह्यासंदर्भात चौकशी केली असता त्यांनी मौजमजा करण्यासाठी पैशाची गरज असल्यानं फिर्यादीला लुटल्याची कबुली दिलेली आहे. दरम्यान या सर्व संदर्भात उपनगर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांनी अधिकची माहिती दिली आहे.
उपनगर पोलीस ठाणे हद्दीतील अ, बोधलेनगर सिग्नलवर अ, दिनांक सोळा आठ दोन हजार चोवीस रोजी अ, रात्रीच्या वेळी फिर्यादी नामे अ, अँथोनी गॅब्रियल साळवे वय पासष्ट वर्षे यांना दोन अनोळखी अज्ञात इसमांनी अ, लिफ्ट मागण्याच्या बहाण्याने अडवून अ, फिर्यादी यांच्याकडील अ, चांदीची, अ, सोन्याची अंगठी, अ, तसेच मोबाईल आणि त्यांची लाल रंगाची ॲक्टिवा व इतर साहित्य असे बळजबरीने काढून अ, फिर्यादी यांना दगडाने मारहाण करून पळून गेले म्हणून उपनगर पोलीस ठाणे येथे अ, गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे अठ्ठ्याहत्तर ऑब्लिक चोवीस भारतीय न्यायसंहिता तीनशे नऊ सहा तीन पाच प्रमाणे गुन्हा दाखल होता. सदरचा गंभीर स्वरूपाचा गुन्हा उघडकीस आणण्याबाबत मान्य पोलीस आयुक्त श्री अ, संदीप कर्णिक सर यांनी अ, आदेशित केले होते. त्यानुसार माननीय D C P crime Shri Prashant Bachhav sir व D E C P crime Shri Sandeep Mitke sir यांनी गुंडाविरोधी पथकांना सूचना देऊन मार्गदर्शन केले असता गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार अ, राजेश राठोड यांना माहिती मिळाली की दिनांक सोळा आठ दोन हजार चोवीस रोजी.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.